कष्टकऱ्यांवर आणि सर्वंकष महाराष्ट्रातल्या सगळ्या भागांचा विकास व्हावा, त्यातले त्यात स्वतंत्र विदर्भ व्हावा ह्यासाठी सातत्यानं आपली बाजू मांडत असतं. आणि विशेष म्हणजे हा जो पुसद तालुका आहे, ह्या तालुक्याला पुष्पावती नगरी म्हणून जिल्ह्याचं नावसुद्धा देण्यात यावं आणि जिल्हासुद्धा व्हावा अशी सुद्धा सातत्यानं भूमिका मांडत असतो. आणि मला असं म्हणायचं आहे, ह्या निमित्तानं ह्या तालुक्यानं, ह्या जिल्ह्यानं महाराष्ट्राला 2 वेळेस मुख्यमंत्री दिले आणि म्हणून एक अपेक्षा आहे इंद्रनील नाईक साहेबांकडून की त्यांनी स्वतंत्र विदर्भाची बाबतीमध्ये पुढाकार घ्यावा आणि विदर्भामधूनच आज महसूल मंत्री असतील किंवा माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी असतील, त्यांनी सुद्धा स्वतंत्र विदर्भाचा लवकरात लवकर विचार मान्य करावा आणि पुसदला जे आहे पुष्पवती नगरी म्हणून म्हणजे जिल्ह्याचा दर्जा मिळावा, जिल्हा व्हावा. त्याचबरोबर बाजूचा लगतचा माहूर किनवट, माहूर येथे जे आहे म्हणजे मुख्यालय असावं जिल्ह्याचं, जरी किनवट माहूर जिल्हा जरी झाला तरी. ही सातत्याची प्रक्रिया आहे, आमची मागणी आहे, आम्ही मागत राहू. स्वतंत्र विदर्भ आम्ही कधीही सोडणार नाही. आणि त्या पुढे जाऊन मला असं म्हणायचं आहे की स्वतंत्र विदर्भासाठी मग सन्माननीय पोहरे साहेब असतील संपादक, त्यांची सुद्धा एक मोठी या चळवळीशी संबंध आहे. त्याचबरोबर ह्यापूर्वी अनेकांनी म्हणजे काय धोटे आपले जामवंतराव धोटे काका असतील किंवा त्यांच्या कुटुंबीय असतील किंवा सर्वपक्षीय लोकांनी जी मागणी लावून धरलेली आहे स्वतंत्र विदर्भाची, त्या मागणीला एक बढावा मिळावा ह्यासाठी हा दौरा आहे. आम्ही म्हणजे अकोल्यावरून आमचे पदाधिकारी आलेत, म्हणजे विदर्भातून नागपूरमधून आलेत, भंडाऱ्याहून आलेत आणि त्याचबरोबर यवतमाळचे आहेत, ह्या अमरावतीचे आहेत. या सगळ्यांच्या वतीनं आम्ही पुन्हा एकदा विनंती करतो की इंद्रनील नाईक साहेबांनी पुढाकार घ्यावा, नाईक कुटुंबानं पुढाकार घ्यावा. हेच ते नाईक कुटुंब आहे, हेच ते कुटुंब आहे ज्यांनी म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणावर राज्य केलं. तिथे त्यांनी कधी सुद्धा म्हणजे माघार घेतलेले नाही, दिसलेले नाहीत. त्यामुळे आता नाईकांनी पुन्हा एकदा पुढाकार घ्यावा आणि स्वतंत्र विदर्भाची चळवळ ही अत्यंत शक्तिशाली करावी अशी आमची मागणी आहे, आमची इच्छा आहे. त्याचबरोबर दुसऱ्या दोन गोष्टी आहेत.
या जिल्ह्याच्या निमित्तानं या जिल्ह्याच्या म्हणजे पुसद तालुका असेल किंवा उमरखेड तालुका असेल किंवा लागून असलेला हिंगोली जिल्हा असेल, ह्या काही ठिकाणी मदरसे चालू आहेत. ह्या मदरशांच्या बाबतीमध्ये आपण जर पाहिलं असेल की कोकणामध्ये ज्या प्रकारे एका मदरशामध्ये ज्या हत्यारं सापडली, ही कोणतं शिक्षण आहे? त्याच्यामुळं उमरखेडचा मदरसा असेल किंवा नांदेडच्या हिंगोली जिल्ह्यातला मदरसा असेल, लगो आपल्या याच्या जवळचा, आपल्या औंढा नागनाथ जवळच्या किंवा इतर मदरसे असतील, ह्या सगळ्या मदरशांच्या बाबतीमध्ये खास करून ज्या अतिदुर्गम भागामध्ये हे मदरसे आहेत त्याच्यामध्ये पिरियॉडिकल तपासणी झाली पाहिजे. तिथं कोकणामध्ये ज्या प्रकारे हत्यार सापडले तशा प्रकारच्या हत्यारांचं शिक्षण दिलं चाललंय का? कारण ज्या प्रकारे आज काश्मीरमध्ये आमच्या हिंदुस्थानी नागरिकांनी भोगलं, मग त्याच प्रकारचं काही इंटरनल इन्सेक्युरिटी तयार झालेली आहे का? त्याच्यामुळे या मदरशांच्या बाबतीत तिसरा डोळा उघडून ठेवला पाहिजे, तिसरा डोळा उघडून ठेवला पाहिजे, बघितलं पाहिजे या मदरशांमध्ये काय चाललेलं आहे. कारण जोपर्यंत यांना खंगाळून पाहिलं जाणार नाही, यांच्या डोक्यात काय भरलं चाललंय हे पाहिलं जाणार नाही, तोपर्यंत मला असं वाटतं की अत्यंत चिंतनीय गोष्टी आहेत. कारण वैश्विकदृष्ट्या प्रभू श्रीरामांचा विचार किंवा भगवान गौतम बुद्धांचे विचार, भगवान महावीरांचे विचार, छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार, हे जे विचार आहेत ते खुले विचार आहेत. परंतु इस्लामिक दहशतवाद या नावाखाली किंवा इस्लामिक जग निर्माण करण्याच्या नावाखाली काय चाललंय का मदरशांमध्ये, हे पाहणं आवश्यक आहे. मला असं वाटतंय की शाहरुख खान, सलमान खान सारख्या सेलिब्रिटींनी सुद्धा आता मदरशांमध्ये काय चाललंय हे गांभीर्याने घेतलं पाहिजे, त्यांनी सुद्धा बोललं पाहिजे सेलिब्रिटीजनी सुद्धा. त्याचबरोबर एक महत्वाची गोष्ट आम्हाला बोलायची आहे, सांगायची आहे, ती म्हणजे ज्या हजारो लग्न महिला पाकिस्तानातून भारतात आल्या हे दिसत आहे, हे लक्षात येत आहे. त्याच्यामुळे हे मॅरेज जिहाद आहे का, हे मॅरेज जिहाद आहे का, हा मॅरेज जिहाद आहे का, हे सुद्धा आता तपासणं आवश्यक आहे. जर हे मॅरेज जिहाद असेल तर याला प्रेम, याला लग्न या संकल्पनेत मोडलं जाऊ नये. हे एक टेररिस्ट ऍक्टिव्हिटी, हे एक अंडरवर्ल्ड क्रॉस बॉर्डर टेररिझम आहे. हे टेररिझम हे ठरवून केलं चाललंय. ह्या मॅरेज जिहादला पूर्ण विराम, फुल स्टॉप येणं आवश्यक आहे. हे लग्न नसून ही एक म्हणजे आतंकी कारवाईची किंवा ही आतंकी कारवाईला अंजाम देण्यासाठीची प्रक्रिया आहे, हे सुद्धा तपासलं गेलं पाहिजे, अशी आमची मागणी आहे.
आणि शेतकऱ्यांच्या बाबतीत ज्या प्रकारे सोयाबीनचा भाव, ज्या प्रकारे शेतकऱ्यांचं कष्ट, ज्या प्रकारे जो हंगामी शेतकरी, जो पाण्याखालचा म्हणजे कोरडवाहू शेतकरी, त्या शेतकऱ्याला जर त्याच्या श्रमाचे म्हणजे 4,500 5,000 त्याला खर्च आहे, म्हणजे ॲक्च्युअल म्हणजे बी बियाण पेरणीचा, परंतु त्याच्या श्रमाच्या बाबतीमध्ये म्हणजे 100 रुपये रोज जर त्याला पडत नसेल तर हे अत्यंत वेदनादायी आहे. या वेदनेतून माननीय देवेंद्रजींचं सरकार, माननीय अजितदादा उपमुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेबांनी विचार करावा आणि किमान 7,500 रुपये तरी भाव द्यावा, अशी सुद्धा गरानं आम्ही आमच्या विदर्भातील कोरडवाहू शेतकरी असेल, शेतमजूर असेल, कारण शेतकऱ्यावर शेतमजूर जगतो, या सगळ्यांच्या वतीनं ती देखील आम्ही मागणी करत आहोत.